आपलं मात्र व्यासपीठ छोटं आहे, व्यासपीठ मोठं आहे, पण व्यासपीठावर बसणारी माणसं जास्त होती. जी बिनकामाची माणसं होती ती निघून गेली. जी खऱ्या अर्थाने कामाची माणसं आहेत ते आपल्या बरोबर राहतील. मी पत्रकार बंधूंना सांगणार आहे, राहिलेले मावळे आहेत ते गेलेले कोणी तुम्ही सांगा, तर मी नाही बोलणार, पण राहिलेले मावळे आहेत हे बाकी नक्की. आणि हे मावळे माझ्यासाठी आणि आपल्या पक्षासाठी एक निष्ठेने लढतील. खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भूमिका असेल, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण असेल, हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतील. आपली संघटना आपल्याला माहिती आहे, कर्जत खालापूरची संघटना म्हटली की नंबर एक ची संघटना ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मानली जाते. आज आपल्या समोरचे विरोधक असतील, विरोधकांना त्यांना असं घाबरट झालेलं आहे का आम्हाला राष्ट्रवादीची माणसं आम्हाला कशा पद्धतीने फोडता येतील, राष्ट्रवादीच्या माणसांना आम्ही कशा पद्धतीने प्रवेश दिला जाईल देऊ, त्यांना वेगवेगळी आमिष देण्याचं काम करतात. इथे बसणाऱ्या अनेकांना त्या महाशयांचा फोन आले असतील, मला बऱ्याच लोकांनी दाखवलं, भाऊ असा मला फोन आला का तुला एक कोटीचं काम देतो, तुला खर्चाला पैसे देतो, पण तू आमच्यामध्ये. अरे बाबांनो, जेव्हा पाच वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती मग तेव्हा तुम्ही लोकांना का कामं दिली नाहीत? तेव्हा तुम्ही शांत का बसलात? जेव्हा तुमच्या हातून आता जाण्याची वेळ आली तेव्हा लोकांना खोटी आश्वासन देण्याचं काम करताय, लोकांना सांगताय आम्ही तुम्हाला खर्चाला पैसे देऊ, लोकांना विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, लोकांची किंमत करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पण आमच्या कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे, ती तुमच्या आमिषाला बली पडणार नाही. जे गेलेले जे लाचार असतील त्यांना आम्ही थांबवण्यासाठी सुद्धा एक मिनिट आम्ही प्रयत्न केला नाही. जे गेले ते गेले, त्यांचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला फरक पडणार नाही आणि आम्ही त्यांना सांगायला सुद्धा गेलो नाही तुम्ही थांबा, तुमची आम्हाला गरज आहे, आम्हाला तुमची गरज नाही म्हणून तुम्ही आमच्या पक्षातून निघून जा, असं मी या ठिकाणी आज आपल्याला सांगणार आहे. तर आपण बघितलं असेल आपल्या पक्षामध्ये अशोक शेट्टी सांगितल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन जुलैला खऱ्या अर्थाने अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्या त्यांच्या सोबत जाण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतला. त्यानंतर कर्जत खालापूरच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन नितीन शेठ आम्ही अनेक दिवस त्यांना घेऊन काम करत होतो, त्यांना कडेला खुर्ची देऊन त्यांना त्यांचा मान सन्मान करत होतो. परंतु काही लोकांना सवय असते का त्यांना मान सन्मान आवडत नाही, त्यांना वंचलीला उभं राहायची सवय असते. ते वंचलीला गेलेत आणि वंचलीला उभे राहून त्यांना काही दिवसामध्ये परत त्यांनी येण्याचा प्रयत्न केला, तर आता मात्र त्यांच्या परतीचे दोर आपण कापून टाकले, त्यांची आपल्याला गरज नाही असं या ठिकाणी या प्रसंगी मी आपल्याला सांगेन.
कारण काम करत असताना माझ्याकडे खऱ्या अर्थाने मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची ओळख लागलेली आहे. आपण बघत असाल, पत्रकार बंधू इथं आहे, पत्रकार बंधू सांगत असतात त्या प्रत्येक वेळी प्रत्येक रविवारी ही लोक प्रवेशला येतात कुठं, आम्हाला कुणाला सांगायला लागत नाही. माझी भगिनी कविता ताई रोज सकाळी उठली का तिचं एकच काम असतं, या गावात जाणार, चंद्रकांत बंधू त्या गावात जाणार, बाबा दादा तुमच्यासारखे लोक आमच्या बरोबर आले.